नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पौर्णिमासाठी आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या पखवाज वादन अलंकारामध्ये भारतामध्ये प्रथम आलेले प्रथमेश तारळकर यांना. नमस्कार.
नमस्कार.
आणि स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
Thank you.
त्याचबरोबर त्यांना पंडित गणेश अण्णा चौधरी पुरस्कार यांनी सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. तर प्रथमेशजी, प्रथम खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you so much.
आता पखवाज वादन याला सुद्धा खूप महत्त्व आलेलं आहे.
बरोबर आहे.
तर या कलेची सुरुवात नेमकी कधीपासून सुरू केली?
माझे बाबा संजय तारळकर, त्यांचं आडिवरे गावामध्ये, म्हणजे त्यांचे जे मामा आहेत अशोक पांचाळ, ह्यांच्या गावी अख्खं बालपण गेलं. आणि त्याच्यानंतर बाबांचं ज्यावेळी लग्नाची वेळ होती तेव्हा साधारण बाबांना कळलं की असं आपण भजन करू शकतो किंवा भजन करूया अशी इच्छा निर्माण झाली. त्यामुळे माझे मामा आजोबा अशोक पांचाळ त्यांनी बाबांना भजन शिकण्यासाठी परशुराम पांचाळ बुवा जे आहेत त्यांना घरी बोलवून की ह्याला काही येतंय का त्यात, अशी शिक्षणाची त्यांची सुरुवात झाली. आणि मग बाबांनी भजन करण्याची जी इच्छा तेव्हा दाखवली त्याच्यातून ते पूर्ण शिकले थोडं आणि आमची पण सुरुवात तशीच झाली की म्हणजे माझा जन्म झाल्यानंतर माझ्या कानावर ते सतत भजन पडत होतं, परशुराम पांचाळ बुवांची गाणी किंवा आपले सगळे जे भजनी बुवा आहेत कोकणातले त्यांची अशी कॅसेट्स त्यावेळी माझ्या कानावर सतत पडत होतं आणि ते संस्कार लहानपणापासून झाले भजनाचे.
बरोबर. अच्छा.
आणि घरातच वाद्य आणि सगळी असल्यामुळे पखवाज पहिलं माझ्या हातात वाद्य आलं आणि ते पखवाजाची आवड निर्माण झाली आणि बाबांनी ते बघितलं, सगळ्यांनाच माहीत होतं की हा बहुतेक म्युझिकमध्येच काहीतरी करणार आहे.
बर. मला वाटतं आपण सुरुवातीला श्रोत्यांना तुझ्या पखवाज वादनाची एक झलक ऐकूया.
येस, नक्की. एक आदितालमध्ये तिसऱ्या जातीमध्ये एक चलन आणि रेला आणि त्यात एक बंदिश ऐकवतो.
खूप छान प्रथमेशजी, या कलेचं बाळकडूच मला वाटतं मिळालेलं आहे. कुठलीही कला असेल तर ती शिकण्यासाठी गुरुची आवश्यकता असते.
बरोबर आहे.
तर नेमकं कशा पद्धतीने ही सुरुवात केलीस?
माझी सुरुवात म्हणजे जेव्हा मला कळायला लागलं तसं 5वी 6वीपर्यंत मी बाबांबरोबर घरी असंच पखवाज जो होता तो अभंग वाजवणं असं सगळं चालू होतं. पण शिक्षण कोणाकडे घ्यायचं असं चालू होतं. आडिवरे गावात कोण शिकवणार ना, म्हणजे येऊन त्यावेळी पखवाज. माझे प्राथमिक गुरुजी जे श्री परशुराम गुरवजी, ते मुंबई सोडून रत्नागिरीला आले होते आणि त्यांनी क्लासेस सुरू केले होते अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
अच्छा.
तर माझ्या घरी आमच्या इथले म्हणजे उमाशंकर दाते ते आणि आमच्या इथले लिंगायत काका आहेत, त्यांनी सगळ्या मुलांसाठी तिथल्या पखवाजाचं शिक्षण चालू करायचं असं ठरवलं आणि गुरव गुरुजींना बोलवलं. तर क्लास कुठे घेणार आमच्या घरी, मग ते ठरलं अंगणात बसून.
अच्छा.
मी त्या क्लासच्या वेळेला सुरुवातीचा पहिला जो क्लास होता, मग बाबांचं असं झालं की मग तू इथेच आता शिक ह्यांच्याकडेच. तर मी जो तिथे शिकायला सुरुवात केली, म्हणजे दर सोमवारी ते सकाळी यायचे शाळेला जायच्या वेळेच्या आधी, मी एकटाच असा कंटिन्युअस 5 वर्ष मी त्यांच्याकडे शिकत होतो.
अच्छा. त्याच्यानंतरचं शिक्षण कोणाकडे घेतलं?
त्याच्यानंतर मी 12th झाल्यानंतर इथे पॉलिटेक्निकला रत्नागिरीला होतो. ते झाल्यानंतर पुढचं शिक्षण मला पखवाजात करायचं होतं. बाळदत्तेंनीच मला सांगितलं की असं असं पुण्याला गुरुकुल आहे तालयोगी आश्रम नावाने, पंडित सुरेशजी तळवलकर यांचं, तर तू तिथे जाणार आहेस का? मग त्यांनी तळवलकर गुरुजींचे खास जवळचे मित्र आहेत, त्यांना बोलले की असा असा प्रथमेश मुलगा आहे कोकणातला, चांगला वाजवतोय.
बरं.
गुरुजी म्हणाले की चालेल, त्याचं एक काहीतरी वाजवलेला ऑडिओ पाठवा. तर तो पाठवल्यानंतर आवडलं गुरुजींना की बरं आहे, म्हणजे होऊ शकतं. आणि मग त्यांनी बोलवून घेतलं मला आणि सगळ्यांसमोर मला वाजवून घेतलं, त्यांना आवडलं, म्हणून त्यांनी सुरुवात केली तिथे 2000.
अच्छा. अशा प्रकारे शिक्षणाला सुरुवात झाली.
हां.
गुरूंकडे जाऊन शिकणं एक गुरुकुल पद्धत अशी रूढ असते, म्हणजे कलेच्या दालनामध्ये तर ती असतेच असते.
बरोबर आहे.
तुमचा काय अनुभव?
आता गुरुकुल पद्धती ही कालांतराने बरीचशी कमी झाली आहे, तर गुरुजींनी ती टिकवून धरली आहे खूपच.
हो.
तर तिथे गेल्यानंतर बाकी काही असेल तुमचं म्हणजे शेड्यूल, पण गुरुजींचा शेड्यूल फिक्स होतं. ते कुठेही ॲब्रॉड कुठून फिरून आल्यानंतर किंवा देशात कुठून फिरून आल्यानंतर ते पहिले सकाळी 9:30 वाजता गुरुकुलला स्वतः हजर. त्यामुळे आम्हाला पण कंपल्सरी की गुरुजी यायचे, गेट वाजतंय, आम्हाला ती भीती असायची.
बरं, एक शिस्त होती.
हां, एक शिस्त म्हणजे की गेट वाजला किंवा गाडीचा हॉर्न वाजला तरी की अरे गाडी आली चला, म्हणजे आम्ही पळत खाली जायचो आणि गुरुजींसमोर जाऊन बसायचं. असं नाही की दुसरं कोणाचा दुसरा आता तबलावादकांचा आहे म्हणून आपण पखवाजवाले आहोत मग आपण नाही बसायचं, असं काही नाही. सगळे एकत्र आम्ही तिथे गुरुजींसमोर बसायचो आणि ती तालीम सुरू झाली एक.
अच्छा.
आणि रियाजाची, आणि त्या तर काय पुढे पुढे सगळी शिस्त एक जशी लागायला पाहिजे तशी ती लागतेच तिथे गेल्यानंतर.
जेव्हा आपण सादरीकरण एखाद्या कलाकाराचं ऐकतो, बघतो, तर अर्थातच पाठीमागे त्याच्या किती रियाज आहे, किती कष्ट आहेत हे त्या सादरीकरणावरती, म्हणजे भले ते 5-10 मिनिटाचं असलं तरी तो रियाज किंवा त्याची मेहनत काय आहे ती तिथे दिसून येते.
बरोबर आहे. हो.
तर रियाजाबद्दल किंवा त्या घेतलेल्या कष्टांबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीने रियाज करत होता?
आता ते जसं म्हटलं गुरुजी यायचे आणि मग आम्ही बसायचो रियाजाला. तर आमचं आमचं आम्ही 9:30 पर्यंत सगळं ब्रेकफास्ट करून रियाजाला बसलेलो असायचं आणि कधी कळायचंच नाही की 1:30 वाजला, 2 वाजला. अरे मग कोणतरी सांगणार अरे चल मेसमध्ये जेवायला जायचंय. अशी ते एक रियाजाची धग जी आहे ती खरी गुरुजींनीच निर्माण करून दिली तिथे. आणि मग त्या रियाजाच्या पद्धती कशा, की तुम्ही समजा एखादा रेला घेतला, तबल्यामध्ये कायदा असेल तर त्याचं जे मुख आहे, म्हणजे आपण आता त्याला एक वाक्य म्हणूया, तर तुम्ही ते एक वाक्य घेतलं, त्याचा जो निकास आहे, त्याच्यातली क्लॅरिटी आहे, म्हणजे ते सगळं तंत्र आलं, त्यातलं टेक्निक्स आल्या, तर ते कसं करायचं, तर तो एक वाक्य किंवा एक कायदा घेतलात की तो महिनाभर रोज बसल्यानंतर सुरुवातीला तो घोटायचा.
अच्छा.
घोटायचा म्हणजे काय, तर ते पूर्ण आवर्तन जे असतं, म्हणजे 16 मात्रांचं एक आवर्तन आहे, तर ती अशी 108 आवर्तनं कम्प्लीटच करायची बसल्या बसल्या.
बर.
हे गुरुजींची एक त्या मागची भूमिका असायची की त्याला एक कालांतराने तेज येतं, म्हणजे जसं आपण पॉलिश होतं ते, तर त्या टेक्निक्स यूज करून रोज आपण काय करतोय, म्हणजे सगळं म्हणजे बुद्धी मनाने सगळं असं एकत्र ते रियाज करायचा त्या पूर्ण वाक्याचा किंवा जे काही वाजवायला घेतलंय ते.
अच्छा.
आणि ते सोडायचं नाही महिना महिनाभर. त्याचे पलटे असतील, मग त्याच्यात तो विचार अभ्यास त्यातला तिहाय वगैरे काय जे असेल, किंवा एक छोटं वाक्य असेल तर मग ते 500-1000 वेळा बसल्या बसल्या घोटायचा.
हं, हं, हं.
म्हणजे हे साधारण एक वाक्य घेतल्यानंतर ते जवळजवळ अर्धा पाऊण तास म्हणजे ते घोटतच राहायचं नॉनस्टॉप.
पूर्ण हातात बसेपर्यंत.
हां, पूर्ण. हां, म्हणजे जरी बसलं तरी ते आता सुद्धा, म्हणजे मी तेव्हा जे शिकलोय 7-8 वर्षापूर्वी, तर आता बसल्यानंतर मी त्या बेसिक गोष्टी ज्या तेव्हा शिकत होतो तर ते आत्ता पण मी करतो, कारण तेच त्याचं मूळ आहे ना.
बरोबर.
आणि मूळ जर आपण घोटत नाही राहिलो तर ते आयुष्यभर कसं पुरेल.
आणि बेस आहे तो त्याचा.
बेस आहे, बेस.
पखवाज या वाद्याविषयी किंवा याच्या वादनाविषयी काय वैशिष्ट्य सांगाल?
आता पखवाज हे वाद्य तसं आपण अनेक ग्रंथ किंवा पौराणिक कथा वगैरे जर वाचनात आल्या आपल्या जर, तर त्याच्यात पखवाजाचाच उल्लेख जास्त आढळतो. म्हणजे तबला असं नाही आढळत किंवा ढोलक ढोलकी असं कुठेही वाद्यांचा उल्लेख नाही आढळत.
हं.
पखवाजच मूळ वाद्य आहे खरं तर.
अच्छा.
पखवाज म्हणजे त्याला मृदंग आपण म्हणतो.
हं.
पखवाज हे मूळ आहे आणि त्याला पितासाजच म्हटलं जातं थोडक्यात.
बरं.
हां, म्हणजे हेच मूळ वाद्य आहे, आदिवाद्य, आणि त्याच्यातून मग पुढे तबला आणि बाकीची वाद्य निर्माण झाली.
हं. अच्छा.
हे ज्या त्याचं वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला.
हं, हं, हं. हं, हं.
<laughs>
<chuckles> अनेक मोठमोठ्या कलाकारांना साथसंगत तुम्ही केलेली आहे, तर त्याविषयी थोडंसं.
हो, याबद्दल तर म्हणजे जशी संधी कशी आपल्याला मिळाली पाहिजे, आपण संधी मिळवण्यासाठी धडपड करत असतो. कलाकार म्हटल्यानंतर बऱ्याच लिमिटेशन्स किंवा आपण कुठून आलोय ह्या सगळ्या गोष्टी येतात. मी आडिवरे गावातून सुरुवात केली, पण माझं असं कधीच झालं नाही की मला कुठे जावं लागलं संधी मिळवण्यासाठी. मी ज्यावेळी शिकवत होतो 7वी 8वीत असताना, गुरुजी तर खूप उत्तमच म्हणजे मला गुरु म्हणून लाभले. गुरव गुरुजींनी ज्यावेळी शिकवायला सुरुवात केली, एक त्याला शास्त्राची जोड मिळायला लागली, तसं मला कळायला लागलं की कुठल्या तालात काय आहे. तर आपले श्री अवधूत बाम सर ते आडिवऱ्यात आलेले असताना त्यांनी माझा काहीतरी मी रेकॉर्डिंग केलेलं त्यांनी कॅसेट ऐकली. बाबांजवळ त्यांनी कौतुक केलं, बाळदात्यांजवळ कौतुक केलं. मग त्याच्यानंतर त्यांनी ऐकलं पुन्हा आणि त्यांनीच इथे अंगत पंगतमध्ये माझी आकाशवाणीत 8वीला असताना रेकॉर्डिंग, माझं पहिलं आकाशवाणीतलं रेकॉर्डिंग.
बरं.
म्युझिकल संस्कार त्यांच्याकडून पण मला तेव्हा सुरुवात झाली. आणि मग आमचा एक ग्रुप होता भजनाचा लहान मुलांचा, त्याच्यातून आम्ही पुण्याला बालगंधर्व नाट्यगृहात स्पर्धा झाल्या, तिकडे पण मला म्हणजे त्या अशा संधी निर्माण झाल्या आणि मग रत्नागिरीकरांना मी माहीत झालो.
हं.
मग आपली रत्नागिरी संस्था आहे, त्यांच्याकडे 10वीला असताना शांतीब्रह्म नाटक पहिल्यांदा वाजवलं.
हं. हं.
मग मासिक मैफिली होतात, ते बाहेरचे गायक आले की त्यांच्यासोबत बसणं साथीला.
बरोबर.
म्हणजे त्या आडिवऱ्यात बंडू काका भागवत चांगले गाणारे होते, बाबा तर काय घरातच भजन आहे, राजाभाऊ शेंबेकर चिपळूणवरून यायचे, त्यांच्या साथी, ह्या सगळ्यांबरोबर मग त्या साथी अशा लिटरली असं झालं की बाहेरून जरी कोण मोठे गायक यायचे असतील, शौनक अभिषेकी असतील, मंजुषाताई असतील पाटील, तर ह्यांच्याबरोबर पण पखवाजला मला आपले राजादा केळकर जर तेव्हा खूप पखवाज साथीला सगळीकडे असायचे भारतभर, तर ते रत्नागिरीत नाही आहेत तर मग ते पण माझं नाव म्हणजे एक विश्वासाने की हा अभंगवाणीला सुगम संगीताला चांगली साथ करतोय सध्या, मग ह्याला घ्या तुम्ही.
हं. हो. हं, हं.
त्यामुळे चांगल्या लोकांबरोबर तेव्हापासूनच मला संधी अगदी घरातच अशी उपलब्ध झाल्यासारखी झाली. म्हणजे मग गोव्यापासून मला वाटतं मी 12वीपासून ह्या सगळ्या लोकांसोबत वाजवायला सुरुवात झाली.
हं. अच्छा, अच्छा. या मोठ्या लोकांसोबत असताना काय त्यांच्याकडून शिकायला मिळालं? काय अनुभव आले?
असं सांगण्यासारखं खूप आहे. आपण लहान आहोत, आपण विद्यार्थी आहोत, ह्याची जाणीव आपल्याला सतत असलीच पाहिजे.
हं.
म्हणजे तेव्हा तर एक भीतीच होती म्हणजे स्टेजवर बसल्यानंतर की कोण काय बोलेल, कारण त्यांचं असं असायचं की सूर आणि ते वाद्य जे तुमचं आहे ते म्हणजे इतकं सुरेल आणि ट्युनिंग त्याचं इतकं परफेक्ट असलं पाहिजे. तेव्हा म्हणजे मी 2010-12मध्ये तेवढा मी विचार कसा ना लहान म्हणजे सुरुवातच होती की वाद्य आपलं कसं असावं, तर ह्या सगळ्यांबरोबर साथी करून मला वाद्य आपलं कसं असायला पाहिजे हे पहिली गोष्ट कळली की सुरेल असलं पाहिजे वाद्य, त्याचं ट्युनिंग कसं म्हणजे ते अगदी असं तानपुऱ्यासारखं ते त्याचं ट्युनिंग झालं पाहिजे.
बरोबर, बरोबर. हं, हं. हं, हं. अच्छा.
ही बेसिक गोष्ट मला मोठ्या गायकांबरोबर बसल्यानंतर कळली की आपलं वाद्य छान असलं पाहिजे.
हं, हं, हं.
हा एक संस्कारच आहे म्हणजे.
नक्कीच.
आणि त्याच्यामुळे हे मला आत्ता कधीच असं झालं नाही. पुण्यात गेल्यानंतर माझे पखवाज, माझी इन्स्ट्रुमेंट्स बघून तिथले स्टुडंट्स, तिथले वाजवणारे चांगले चांगले लोक इम्प्रेस व्हायचे की अरे हे वाद्य तू कुठून बनवतोस किंवा काय. इतकं त्या बाबतीत मी पहिल्यापासून शिस्तीत आहे.
हं, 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 हं.
आणि हा खरंच मला मोठ्या गायकांकडनं हे मिळालं शिकायला की वाद्य कसं असायला.
अच्छा.
मग बाकीच्या गोष्टी तर आहेतच की तुम्ही साथ करताय त्या अनुभवाने, की तुम्ही मग शास्त्रीय एखादी बंदिश कोण गात असेल, द्रुतमधली असेल, मध्यलयीतली असेल, मग ते गात असताना आपण ठेका कसा द्यायचा आहे, मग तुम्हाला त्यांनी वाजवायला सोडल्यानंतर कसं घुसायचं आहे, म्हणजे बंदिशीचा मुखडा पकडून ती जमीन निर्माण करून आपण पुढे त्याच्यात कसं आपलं थोडंसं अगदी थोडक्याच एकाच मिनिटात ते सगळं झालं पाहिजे त्या परफॉर्मन्समध्ये.
हं, हं. हं. बरोबर.
तर ह्या गोष्टी आता खूप शिकायला मिळत आहेत चांगल्या चांगल्या गायकांकडून.
हं, हं. या सगळ्यामध्ये घरच्यांची साथ कशी होती?
घरच्यांना तर एक म्हणजे हॅट्सऑफच आहे त्यांचं, कारण बाबांचंच मुळात म्हणजे आडिवऱ्यात आजोळी त्यांचं लहानपण सगळं बालपण गेलंय.
हं.
त्यामुळे बाबांच्या मामांनी लहानाचं मोठं करून ते मार्गी कसे लागतील हा प्रश्न होता. मग बाबांची 10वी झाल्यानंतर बाबा माझे मूर्तिकार आहेत उत्तम, तर त्यांनी तो व्यवसायच स्वीकारला, म्हणजे मूर्तिकार.
बरं. हं.
पेंटिंग किंवा ह्या गोष्टी. तर त्याच्यानंतर बाकी जॉब कोणालाच नाही, आई घरी आणि बाबा मूर्तिकार. मूर्ती त्यांचा म्हणजे गणपतीचा व्यवसाय हा सीझनल आहे.
नक्कीच.
तर बाकी असं इन्कम सोर्स असा घरात ठाम असं कोण नाही. आणि मी मोठा मुलगा आहे घरातला.
बर.
तर मी माझं पॉलिटेक्निक झाल्यानंतर मी जॉब करणं हे घरच्यांचं होतंच की तू जॉब कर बाबा.
गरजेचं होतं.
पखवाजचं होतंच की म्हणजे सगळीकडे वाजवतोय ठीक आहे, पण एक फिक्स इन्कम आणि महिन्याचं हातात काहीतरी आलं पाहिजे ह्याच्यासाठी घरच्यांचं होतं. नाही असं नाही की तू आता पुण्या मुंबईत कुठे. आणि मी त्याच्यासाठी इंटरव्ह्यूज पण दिले, जॉब करणार होतो.
बर.
पण जेव्हा तळवलकर गुरुजींकडे पुण्याला गेलो तर मला जॉब मिळाला होता. ते मला म्हणाले की तुझी ॲबिलिटी बघता की मला वाटत नाही की गरज काही पडेल जॉबची, आता 2-4 वर्ष चांगली दे, नंतर तुझं तुझं सगळं छान होईल, तुझ्याकडे शिकायला मुलं येतील, परफॉर्मन्स होतील, तर ते खूप छान होईल. ही जी पहिली 4-5 वर्ष आहेत, आणि मी मुळातच गेलोय गुरुजींकडे 23व्या वर्षी शिकायला पुण्याला, जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन मी जॉबला लागलं पाहिजे खरं 24-25मध्ये.
ते धाडस होतं. हं, हं. बरोबर, बरोबर.
अशा वेळात गेल्यामुळे घरून फायनान्शियल सपोर्ट काय घ्यायचा आपल्याला पण प्रश्न पडतो.
नक्कीच.
पण बाबांचं आणि आईचं असं काही नव्हतं की तू करच जॉब आणि आम्हाला पैसे पाठव किंवा तू तुझं तुझं आता उभं कर, असं काही नव्हतं. कारण बाबा अजून पण ठाम आहेत. आमच्याकडे कधीच त्यांनी असं आर्थिक हेल्प किंवा हेल्प नाही म्हणणार, पण एक मोठा मुलगा म्हणून तू काहीतरी घरी बघ आता, असं कधीच बाबांनी नाही केलं आतापर्यंत.
हं, हं.
त्यामुळे मी बिंदास्त आहे. गुरुजींकडे गेल्यानंतर तिथे गुरुकुलचा खर्च, मग मी एखाद कुठेतरी कॉन्सर्ट वाजवणार, मग माझे मित्र अशा वेळी माझ्याशी भक्कम उभे कायम राहिले. म्हणजे अगदी मोठी बिल्डिंग मागे जी पाहिजे ना, खरंच माझ्या मित्रांनी, माझे त्यात 3-4 मित्र असे आहेत की मला गुरुकुलची फीज पण भरायला हेल्प केली.
हं. अच्छा.
कधीही नाव घेईन त्यांची. मी राजादादा आहेच केळकर आपले, माझ्याकडे पखवाज नाही आहे तर गुरुकुलला मला आणून दिलाय पुण्यात.
हं, हं, हं.
माझा उत्तम करंबेळकर मित्र आहे की तुझ्याकडे नाही आहेत का पैसे, मी पाठवतो. आमचे वसंत गोखले आहेत. हे सगळी अशी भक्कम मैत्री जी म्हणजे मित्रपरिवार माझा खूप स्ट्रॉंग आहे.
बरोबर.
म्हणजे मला आत्तासुद्धा काही डळमळण्याची गरज नाही आहे. त्यांचं स्वप्न होतं की तू तिथे शिकायचंयस आणि तू अमेरिका टूर वगैरे करायचंयस, आणि खरंच तसं झालं. कोविडमध्ये पहिली अमेरिका टूर मी करून आलो.
बर.
<laughs>
<laughs> तिथला काय अनुभव होता?
तिकडे मी कथ्थक डान्ससोबत गेलो होतो, सोनिया परचुरेंसोबत.
अच्छा, अच्छा.
तिथे तर बाहेरच्या देशात आपल्या संस्कृतीला, आपल्या कल्चरला केवढा मान आहे हे कळलं मला.
हं.
आपण किती सिक्युअर आहेत बाहेरच्या देशात.
बरोबर.
आम्ही साधारण 11-12 जणांचा ग्रुप होता, तर आमच्या व्हॅन मागे पुढे मागे पोलीस होते तिकडचे.
बर.
खूप प्राऊड फील झालं, डोळ्यात पाणी होतं.
हं, हं. <laughs>
एअरपोर्टला सुद्धा इथे गेल्यानंतर की आपली टीम चालली, जशी क्रिकेटची टीम जाते, प्राऊड फील होतं की आपण म्हणजे भारतीय आहोत आणि आपलं भारत आता खूप स्ट्रॉंग आहे.
बरोबर. यावर्षी शास्त्रीय संगीत विश्वामधल्या जगविख्यात अशा सवाई गंधर्व संगीत महोत्सवामध्ये वादन करण्याची संधी तुम्हाला मिळाली, तर त्याचा काय अनुभव होता?
हल्ली हल्लीच एक 2-3 वर्ष झाले पंडित संजीव अभ्यंकर यांच्यासोबत साथ करतोय सगळीकडे.
हं, हं.
तर त्यांनी मला डेट म्हणजे प्रत्येक महिन्यातल्या अशा असतात की बाबा अमुक अमुक डेट 10 डिसेंबर ठेवून दे, ठेवून दे म्हटल्यानंतर जस्ट कॅलेंडर आपण नोट करून ठेवायचं की आहे कार्यक्रम पुढच्या महिन्यात.
हं, हं.
मला माहीतच नव्हतं की कुठे आहे प्रोग्राम आणि पुणे एवढंच, 10 डिसेंबर पुणे.
बरं.
तर मी असं लिहून ठेवलेलं. आणि साधारण काही दिवसच आधी आम्ही हैदराबादला होतो, जेवताना पुण्यात कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल चर्चा झाली. तर आम्ही जे साथीला त्यांच्याबरोबर नेहमी असतो तर त्यांना आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं की ह्या डेट ज्या 2-3 आहेत ह्या कुठल्या आहेत एक्झॅक्ट.
बरं.
तर तिथे जेवताना त्यांनी बॉम्ब फोडला की सवाई गंधर्व महोत्सव. मी पुण्यात ज्यावेळी गेलो तर ते एवढं असं जबाबदारी पण आणि अशी एक काय म्हणतात एक्साइटमेंट होती की कधीही मी वाजवणार आहे तिथे.
हं, हं. हं.
आणि त्यांनी मला क्लासिकलला पखवाज घेतला होता त्यावेळी.
बरं.
फक्त अभंगाला पखवाज आपण बघतो तर तसं नव्हतं, मी पखवाज म्हणून दिसणार होतो वाद्य बंदिशींसोबत वगैरे.
हं, हं, हं.
आणि त्यांनी मला स्कोप दिला वाजवायला स्टेजवर. तर ते ऐकल्यानंतरच भारी एक्साइटमेंट होते की मी सवाईला त्यांच्यासोबत आणि खूप रिनाऊंड आर्टिस्ट बरोबर वाजवायला, मोठं स्टेशन.
नक्कीच, नक्कीच. आणि कसं एक प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं ते.
हो हो हो, नक्की.
<chuckles>
तसं म्हणजे सवाई गंधर्व महोत्सव असेल, अजून खूप मोठे आहेत भारतातले महोत्सव. तसंच लंडनला दरबार फेस्टिवल होतं, ते पण असं की माझं लहानपणापासून स्वप्न आहेत की ही अरे ह्या फेस्टिवलमध्ये आपण एकदा वाजवलं की नंतर कंटिन्युअस वाजवतच राहायचंय, असं ते माझी लहानपणापासूनची स्वप्न आहे ती.
हं, हं, हं. नक्कीच. <chuckles>
<laughs>
<chuckles> आत्ता ऐकताना एक जाणवतंय की सतत प्रवास या निमित्ताने, कलेच्या निमित्ताने तुम्हाला करायला लागतो. स्वतःला कसं फिट ठेवता?
हा,
कारण कसं असतं का, अनेक दिवस आधी तुम्ही तारखा घेत असता आणि मग एकदा आपण कमिटमेंट दिली की ती आपल्याला पाळणं गरजेचंच आहे आणि ती सुद्धा पूर्ण क्षमतेने.
बरोबर आहे. हो, बरोबर.
कसं मॅनेज करता?
प्रवासाचा जरा डेंजरच विषय हा. म्हणजे आज पुण्यात आहे तर उद्या कुठेतरी गोव्यात, मग ते सगळं मॅनेज करणं.
नक्की. हं, हं.
कधी कधी फ्लाईट्सचं बुकिंग असतं, म्हणजे आता बऱ्याचदा जे लॉंग डिस्टन्सवाले आहेत जिथे प्रोग्राम्स होतात फ्लाईटचं देतात आम्हाला ऑर्गनायझर.
हं.
पण ह्याच्या आधी असं नव्हतं एवढं. म्हणजे मी ज्यावेळी जायचो तर बसने 12-12, 14-14, 15-15 तास जात होतो. वेळा काळा तर तुम्हाला माहिती आहे सगळ्या कलाकारांचं काय असतं, जेवणाची वेळ नाही.
नक्कीच. हं, हं.
तर ते सगळं होतं, ॲसिडिटी हे ते हे सगळं आम्हाला म्हणजे काय पाचवीला पुजलेलंच आहे जवळजवळ. पण ह्याच्यातून मग थोडंसं आपण आपलं आपलं बघायला पाहिजे हेल्थकडे पण, की आपण काय खाल्ल्यानंतर आपल्याला काय त्रास होतोय. आणि थोडं प्राणायाम, योगासनं ह्या थोड्या गोष्टी शिस्त असली पाहिजे. कारण मी सांगतो तुम्हाला, माझे गुरुजी तळवलकर गुरुजी 78 आत्ता त्यांचं कंप्लीट आहे, पण कधीच त्यांना थकलेलं नाही बघ. म्हणजे ते सकाळी 4 वाजता येऊ देत, 5 वाजता येऊ दे, त्यांची 2 वाजता रात्रीची फ्लाईट असू दे, ते सकाळी 9:30ला येतातच.
हं.
आणि म्हणजे ते घरीच उठलेलेच असतात 7-1 वाजता. म्हणजे इतकी एनर्जी कशी काय असू शकते?
हं, हं.
तर ते हे त्यांच्या साधनेत नाही.
<chuckles>
आणि हे आम्ही इन्स्पायर झालं पाहिजे आणि हे करत राहायला पाहिजे आमच्या जनरेशनने आत्ता.
खरंच.
कारण अजूनही ते एकटे फ्लाईटने प्रवास करतात सगळीकडे भारतभर.
वाह!
ते महिन्यातला एकही दिवस असं ते सुट्टी घेतली किंवा फ्री आहेत असं नाही होत. गुरुकुलला जे स्टुडंट्स आहेत हे माझ्यापेक्षाही लहान आहेत, खूपच 17-18 वर्षाची मुलं आहेत.
अच्छा.
एवढ्या जनरेशनपर्यंत ते शिकवत आहेत.
<chuckles> आणि त्या पिढीशी जुळवून पण घेतायत.
हे आम्ही घेतलं हो हो. आणि म्हणजे तयारच करायचं, एखादा स्टुडंट हाती घेतला की तो तयारच करायचा. आणि हे खूप इन्स्पायरेशनल आहे आणि आम्ही त्यातनं शिकण्यासारखं आहे. मी ज्यावेळी शिकवताना तसंच असतं की अरे 1 तास झाला म्हणून आता क्लास, असं नाही. आम्ही 9:30-10 वाजता बसतो, ते 2-2:30 कधी वाजतात आम्हाला जेवणाचा पत्ताच नसतो. म्हणजे त्या मुलांकडनं 1-2च गोष्टी असतात त्या म्हणजे शिकण्यातल्या, पण त्या इतका वेळ चालतात.
कोणतीही कला जेव्हा आत्मसात केली जाते तेव्हा अर्थातच फार मोठे बदल आपल्यामध्ये घडतात. तुमच्याबद्दल काय सांगाल?
थोडी लाईफस्टाईल चेंज होते आणि जसं जसं तुम्ही मोठमोठ्या लोकांच्यात वावरायला लागता, तुमचं पण तसं राहणीमान चेंज व्हायला लागतं. खाण्यापिण्याच्या गोष्टी, कपडे, म्हणजे सगळं त्यातच आलं. म्हणजे स्टँडर्ड लिव्हिंग थोडं चालू होतं, कम्फर्ट पण काही गोष्टींचा व्हायला लागतो. कारण काय प्रवास असतो, तुम्हाला जर नाही तुम्ही ते कम्फर्ट जर बघितला, म्हणजे तुम्ही आता म्हणालात की नाही मी आता बसने पुण्यातून निघतो आणि घरी येतो, पण हेच जर तुमचं व्हेकल असेल स्वतःचं आणि ते तुम्ही कम्फर्टमध्ये तुमच्या वेळेत तुम्ही निघून ते सोयीस्कर होणार असेल तर ते कधीही चांगलंच आहे. कारण तुम्हाला बसायचं आहे स्टेजवर, तुम्हाला रियाजाला बसायचं आहे.
बरोबर.
रियाज नाही केला तर स्टेजवर तुम्ही परफॉर्म नाही. म्हणजे तुम्ही जर म्हणजे 2 दिवसापेक्षा जास्त गॅप टाकलात रियाजामध्ये की ते दिसतं लगेच. रोजचा रियाज तुमचा म्हणजे पाहिजेच, म्हणजे हां, म्हणजे उपासनाच आहे ती.
सातत्य पाहिजे.
कलेमुळे माणूस म्हणून सांगायचं झालं तर आपलं आधी समोरच्याशी आपण ट्रीट कसं करायचं, त्याच्याशी बोलायचं कसं, ह्या गोष्टी खरंच म्हणजे आपल्या चेंज होतात.
आपण जेव्हा स्टेजवरती एखाद्या कलाकाराची कला बघत असतो तेव्हा साहजिकपणे असं विचारलं जातं की यांचे गुरु कोण आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे अर्थातच त्याचं वादन, गायन जे काही त्याची कला असेल त्याच्या मागे कोणाचा हात आहे हे साहजिकच विचारलं जातं.
हो हो, बरोबर आहे.
आणि त्यामुळे गुरूंची महती आपण म्हणतो ना की गुरूंचे आपल्यावरती उपकार असतात, तर ते कुठेतरी इथे दिसून येतात आणि ती जबाबदारी सुद्धा असते.
खरंच आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो एक्झॅक्टली. म्हणजे आत्ता गुरुजींचं सांगायचं झालं तर म्हणजे आमचा सुद्धा एखादा स्टुडंट ज्यावेळी वाजवतो ना, त्यावेळी कोणी ऐकलं तर तो सहज सांगू शकतो की अरे हा तळवलकर गुरुजींच्या फॅमिलीतला आहे किंवा त्यांच्या परंपरेतनं कोणतरी आहे.
हं, हं.
इतकं त्यांनी म्हणजे स्टुडंट्स घडवताना की ही आपली शैली आहे, हे आपलं आहे, असं.
आणि ते तसंच्या तसं आलंच पाहिजे.
हां, तीच आमच्यात ती ऊर्जा आहे त्यांनी दिलेली की तुम्ही तयार करताना म्हणजे नको 100 करू, पण एक जो तयार होईल तो खतरनाक ह्याच पद्धतीने झाला पाहिजे.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
त्याला काय द्यायचं एक्झॅक्ट ही दृष्टी ते देतात.
बरोबर.
मला जर कोणी विचारलं तू 8-9 वर्षात काय शिकलास, किती मॅटर घेतलास, किती वह्या भरल्यास, डझंट मॅटर. मला त्याचं काही वाटतच नाही. गुरुजींनी मला दृष्टी दिली की तू रचना कशी करू शकतोस, एखादा रेला बांधलास तर तो कसा करू शकतोस, मग त्याचे पलटे आणि त्याच्या तिहायांचं कसं स्वरूप असलं पाहिजे, हे अख्खं आम्ही तास 2 तासाच्या सोलोचं आम्ही डिझाईन करू शकतो.
हं, हं, हं.
एवढं गुरुजींनी या 7-8 वर्षात नक्की तालीम दिली.
प्रथमेशजी, तुमच्याशी गप्पा मारताना एकंदरीतच कलेला कसं वाहून घ्यावं किंवा गुरूंकडून आत्मसात कसं करून घ्यावं किंवा गुरु कसे असावेत याविषयी खूप छान तुम्ही सांगितलंय. मला वाटतं निरोपापूर्वी पुन्हा एक झलक आपण तुमच्या पखवाज वादनाची श्रोत्यांना ऐकूया.
हो, नक्की नक्की. शेवटी एक रेला वाजवून सांगता करतो.
खूप सुंदर. आणि तुमच्या पुढील सर्व वाटचालीसाठी आकाशवाणीतर्फे खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि आज तुम्ही इथे आलात आणि श्रोत्यांशी छान संवाद साधलात, तुमचं पखवाज वादनही ऐकवलं, तर त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
Thank you, thank you.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.